नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली चारशे क्विंटल. कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. तसेच सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली बाराशे क्विंटल. कमीत कमीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल.